अहो शाहिद भाई, काय लावलंय 1 लाखाला 1 एकर आणि कुठं आहे? अहो शाहिद भाई, हे दररोज दररोज मी तुमचा व्हिडिओ बघतो, 10,000ला 1 गुंठा, 1 लाखाला 1 एकर, हे काय जाहिरात बघतो, ते सत्य काय त्याची घटना ते सांगा जरा आम्हाला, समजावा जरा. तुमची माहिती घेण्यासाठी आलोय आम्ही शाहिद भाई.
अहो सत्तर साहेब लातूरकर, डायरेक्ट तुम्ही आमच्या ऑफिसवर कसं काय ना?
हो लातूरकर
थांबा जरा, थांबा, सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला भेटणार आहेत. बरेच दिवस झाले तुम्ही आले नाही, आता आले आहात तर अचानक येणं केलंच तुम्ही. आता प्रश्न बी असे विचारायला आले जसे तुम्ही जुने आहेत, नवीन नाहीये, तुम्हाला माहिती असायला पाहिजे.
आलो तुमची भेट घ्यायला. आता
तरी बसा तुम्ही, तुम्हाला सर्व माहिती.
नाही पण दररोज तुमचा साहेब व्हिडिओ येतोय, त्याच्याबद्दल माहिती घ्यायला आलोय.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property view channel आहे. अहो मी अचानक ह्यांचा आवाज ऐकून डायरेक्टली इथं आलं. सत्तर साहेब ह्यांना बोलत होते की 1 लाख रुपये एकर, 10,000मध्ये गुंठा, 20,000मध्ये गुंठा. तर मी बाजूलाच होतो. मी म्हटलं की साहेब थांबा, आपण डायरेक्टली हे जे आहे व्हिडिओमध्येच आपण संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल सांगून देऊ. 1 लाख रुपये एकरनी तुम्हाला इंटरनेटवर दिसला असेल, बरोबर ना? अहो तिथं 50,000 रुपयाच्या एकरनी पण तुम्हाला इंटरनेटवर दिसू शकतो. पण जी माहिती जी आहे ना सत्तर साहेब, अहो सत्तर साहेब काय झालं, गप झाले आता तुम्ही, काय बोला आता?
अहो साहेब, तुम्ही व्हिडिओ मध्ये सांगितलं 10,000ला गुंठा, 10,000ला गुंठा, तर लोकांचे फोन यायला लागले मला.
बिलकुल.
अहो साहेब, व्हिडिओ मध्ये 10,000ला गुंठा सांगताय तर किती गुंठे देणार आम्ही, किती घेऊ मग?
अहो साहेब, नाही नाही साहेब, हे 10,000ला गुंठा किंवा 1 लाख रुपये एकरला मला तुम्ही एक काम करा, तिकडं मी बोलला असेल की तुम्हाला पुणे नगर रोडला 10,000मध्ये गुंठा देऊ राहिलेले आहे किंवा पुणे सोलापूर रोडला मी तुम्हाला 10,000मध्ये गुंठा देऊ राहिलेलं आहे, तर माझ्यातर्फे तुम्हाला डायरेक्टली 10 एकर तुम्हाला देतो. हाय का तुमच्याकडं प्रूफ हा की 10,000मध्ये गुंठा इथं देऊ राहिलेला अमुक अमुक ठिकाणी? सांगा. तुम्ही टायटल बघितलं ना फक्त, बरोबर आहे का खोटं आहे सांगा.
बरोबर आहे, बरोबर आहे. पूर्ण व्हिडिओ बघितला नाही आम्ही.
हा, आता ही कोणाची चुकी आहे मंडळी? तुमचं पण असाच हो राहिला असेल ह्यांच्यासारखा प्रॉब्लेम. तर मला असं वाटतं की तुम्ही संपूर्ण आजचा हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघावे, कारण की इथं जे आम्ही तुम्हाला जी काय माहिती देणार आहे, आता बघायला गेलं पटेल साहेब आहे आणि शाहीद सुद्धा आहे आपल्या बरोबर, आणि मंडळी मी पण आहे इथं. आज आपल्याकडे एक एक प्लॉटाची माहिती भेटणार आहे. 1 लाख रुपये एकर का 10,000 रुपये गुंठा, तर सी संपूर्ण माहिती तुमच्यासाठी देऊ. शाहिद भाऊ थोडेसे मला असं वाटतं की ते कम्प्युटरच्या ह्याच्यामध्ये बिझी पडलेले आहे. शाहिद भाऊ काय करू राहिलेले तुम्ही हे?
लोकांचे EMIचे जे रेकॉर्ड्स असतात ते आम्हाला रेग्युलर ठेवावे लागतात, कारण की जरी तुमच्याकडून पावती हरवली तरी आमच्याकडे रेकॉर्ड असतो की तुम्ही EMI भरलाय की नाही भरलाय. त्यामुळं तुम्हाला एंड टायमाला जो प्रॉब्लेम होतो हिशोबाचा तो होऊ नये ह्याची आम्ही पुरेपूर काळजी घेतो आणि त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला प्लॉटचा ताबा, जागेचा ताबा किंवा शेती असेल शेती, NA plot असतील किंवा जे कुठल्याही प्रॉपर्ट्या तुमच्यासाठी आम्ही घेऊन येतो त्या प्रॉपर्टीबद्दलचे सर्व इन्फॉर्मेशन, डॉक्युमेंटेशन, ते खरेदी कसं होणार, त्याच्या मागचं काय काय रिझन आहे, काय बँक लोन आहे, काय आहे काय नाही, या सर्व गोष्टीची पूर्तता करून तुम्हाला तो प्लॉट आम्ही खरेदीसाठी देतो.
बिलकुल बरोबर. शाहिद भाऊ, सत्तार साहेब, तुम्ही त्यांना काय प्रश्न विचारत होते ते विचारा त्यांना राव.
आता त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे मला, आता सध्या ह्यांचे प्रोजेक्ट कुठं चालू आहेत आणि एका गुंठ्याचा काय रेट आहे आणि त्याचे डॉक्युमेंट कसे कसे करून देणार?
हा
आता सध्या प्रोजेक्ट किती चालू आहेत आणि कुठं कुठं लोकेशनमध्ये चालू आहेत?
सत्तार साहेब आणि मंडळी, आपल्याकडं 1 एकर पण आलेला आहे, खूप स्वस्त मध्ये, खूप कमी बजेटमध्ये एकर आलेला आहे. त्यानंतर डायरेक्टली 10 गुंठ्याची शेती सुद्धा आलेली आहे. शाहिद भाईला एक विनंती करतो की ते 10 गुंठ्याच्या शेतीबद्दल त्यांनी थोडंसं सांगावं. बाकीचं एकर मी सांगतो, कारण की माझ्या नजरेमध्ये तो एकरचा जो आहे माळ रानाची जमीन ती आहे. मंडळी, खूप साऱ्या माळ रानाच्या वेगवेगळ्या लोकेशनला सत्तार साहेब वेगवेगळ्या लोकेशनला आलेला आहे. तर शाहिद भाऊ, ही जी 10 गुंठ्याची जी शेती आहे, मी ऐकलं की ती गावामध्ये आहे, गावाच्या हद्दीमध्ये आहे.
100% बरोबर ऐकलेलं आहे आणि त्याची इन्फॉर्मेशन आपण व्हिडिओ पण बनवलेला आहे आणि तो अपलोड पण केलेला आहे. भरपूर लोकांचे त्याच्यामध्ये रिक्वायरमेंट पण आले होते, तर भरपूर लांबून लांबून रिक्वायरमेंट होत्या, त्यामुळे ते जास्त वेळपर्यंत आपल्याला त्यांना अपॉइंटमेंट नाही घेता आली ना देता आली. त्यामुळे ते जसे त्यांना सुट्ट्या वगैरे भेटतील किंवा ते त्यांच्या कामाने हे होत मोकळे होतील तर ते व्हिजिट करणार आहेत. तरी त्यातून 10 गुंठ्यासाठी बुकिंग झालेलं आहे. 1 लाख रुपये गुंठाच्या हिशोबाने तुम्हाला 10 गुंठे तरी ती खरेदी करावी लागणार. पुणे सोलापूर रोडवरती पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावर ही शेती जी आहे 1 लाख रुपये गुंठ्यानी 10 गुंठे तुम्हाला खरेदी करावं लागणार आहे. पुन्हा केडगाव रेल्वे स्टेशन पासून हे 10 ते 12 किलोमीटर आहे. हायवे पासून 6 ते 7 किलोमीटर आहे आणि ही गावामध्ये शेती आहे.
अहो शाहिद भाऊ, 10 लाखामध्ये डायरेक्टली भेटू राहिलेली ही शेती, डायरेक्टली 10 लाखामध्ये, 10 लाख द्या, 10 लाखामध्ये 10 गुंठे नावावरती होणार का?
हा, 11 लाखामध्ये 10 गुंठे. 11 लाख
11 लाखामध्ये 10 गुंठे नावावरती होणार आहे.
आणि ही काय सुलभ हप्त्यामध्ये देऊ राहिलं का
नाही,
नाही नाही,
50%?
कॅश पेमेंट आहे, सुलभ हप्ता वगैरे नाही, ते प्लॉट नाही, ते शेती आहे. 10 गुंठे 11 लाखामध्ये भेटणार आहे आणि सातबारा सेपरेट तुमच्या नावानं होणार आहे.
हे तर भारी काम झालं.
बिलकुल.
बिलकुल. आणि सत्तार साहेब, मला एक प्रश्न विचारायचा होतो. तुम्हाला माळ रानाची जमीन तुम्हाला भेटली अगदी एकरमध्ये, तर त्याच्यामध्ये तुम्ही काय प्रोजेक्ट करू शकतात, काय काय बिझनेस टाकू शकता?
अहो साहेब, बिझनेस करा किंवा न करा, जो आज इन्व्हेस्टमेंट करणार आहे, जो कोणी असेल, आमचा म्हणणं एकच आहे की आम्ही व्हिडिओ बनवतो ह्याच्यासाठी की कुणाचा तरी फायदा व्हावं. 10 गुंठे आज एक गुंठा घ्यायला गेलं तर 10 लाख, 15 लाख, 5 लाख, 5-6 लाखापासून गुंठा पुढे आहे तुम्हाला. तर एक तुम्हाला 2 गुंठ्याच्या भावामध्ये 10 गुंठे भेटायला लागले. तर आज इन्व्हेस्टमेंट करून ठेवा ना. तुम्ही 5 वर्षासाठी बँकेत पैसे ठेवतो, 7 वर्षाला भेटतात बँकेचे पैसे.
बिलकुल
5 वर्षासाठी तुम्ही आज तिथं 11 लाख इन्व्हेस्टमेंट करा, तुमचे तिथं 30-35 लाख होणार आहेत उद्या.
बिलकुल. आणि तुम्ही मला हे विचारणार नाही का हे जे रेट काय असणार आहे? विचारा.
आता त्याचे रेट तुम्ही परत आता काय डबल सांगणार का?
नाही नाही, माझ्या
10 गुंठे 11 लाखामध्ये सांगितले.
नाही, त्याच्यापेक्षा माझ्याकडं कमी एकरनी जागा तुमच्याकडे डायरेक्टली 40 गुंठे तुम्हाला देऊ शकतो.
हो,
ते तर 10 लाखामध्ये 10 गुंठे होते, पण इथं जी आहे माळ रानाची जमीन, तुम्ही माझा प्रश्न एकदम बारकाईने नाही ऐकला.
हा,
मी तुम्हाला काय बोललो, ही एकर जमिनीवरती तुम्ही कुठला कुठला नवीन प्रोजेक्ट करू शकतात किंवा काय करू शकतात. एकतर मत्स्यपालन आहे, शेळी पालन आहे आणि ही एअरपोर्टच्या जवळ असणारी ही जमीन असणार आहे आणि डायरेक्टली एकर आहे, तर तिथं तुम्ही भरपूर म्हणजे लोकांना रेंटवर पण देऊ शकतात.
काही पण करता येतं तिथं. पोल्ट्री फार्म बनविता येतं, गोटा फार्म बनविता येतं.
हा बिलकुल.
आणि पाणी कुठून आणायचं? पण विषय पाण्याचा गंभीर आहे मारानावर.
अहो जमिनीला पाणी आहे, जमिनीला पाणी आहे साहेब, 150-200 फुटाला पाणी आहे.
क्या बात आहे.
लोकांच्या शेत्या आहे तिथं, आणि मग इथं पाणी नाही लागणार का सत्तार साहेब? ही फक्त तुम्हाला फक्त 22 लाखामध्ये 1 एकर, विचार करा, 22 लाखामध्ये 1 एकर देऊ राहिलेले.
म्हणजे 11 लाखाला 10 एकर, 10 गुंठे आणि 1 एकर 22 लाखाला.
बिलकुल सत्तार साहेब, ह्याच्यापेक्षा भारी प्लॅन तुम्हाला कोण देणार का सांगा. आणि आपण खोट्या न्यूज सांगत नाही, खोट्या बातम्या सांगत नाही. तुम्ही कित्येक व्हिडिओ पाहत असाल की कोकण साईडला किंवा ह्या साईडला अशा अशा एकरनी, पण ती जमीन नावावरती होत नाही. ही 22 लाखामध्ये तुमच्या नावावरती 7-12 खरेदी खत, मी बोलतो तुम्हाला की 22 लाखामध्ये तुमच्या नावावरती 7-12 खरेदी खत हे होणारी जमीन आहे, बरोबर ना?
बरोबर
सत्तार साहेब, तुम्ही ते 10,000 रुपयाचा ते बघितलं होतं टायटल, किंवा 1 लाख रुपयाचा एकरचा बघितला होता, तर 1 लाख रुपये गुंठा निघली, बरोबर ना?
बरोबर.
आणि ही डायरेक्टली तुम्हाला एकर 22 लाखामध्ये, म्हणजे तुमचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं भेटलेलं आहे. आणि जे 10,000 रुपये गुंठ्याचा प्रश्न आहे, मला असं वाटतं की त्याचं उत्तर शाहिद भावने द्यावं.
10 गुंठे.
हा, नाही नाही, 10 जे म्हणतात ना हे की 10,000चा तुमचा टायटल बघितला होता आणि 10,000मध्ये तुम्ही गुंठा देऊ राहिले का?
मित्रांनो, भरपूर फोन आले, भरपूर लोकांचा हाच प्रश्न होता की 10,000 रुपये गुंठा जागा आहे कुठे. आता हा आपण विचार करावा की 10,000 रुपये गुंठा आपल्याला जागा भेटणार का, आणि ते पुण्यासारख्या शहराच्या आजूबाजूला 100% नाही भेटणार आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये आम्ही वारंवार त्या गोष्टीची जाणीवपूर्वक तुम्हाला हे सांगितलेलं आहे की 10,000 रुपये गुंठ्याच्या ज्या जागा असतात ते कोकणामध्ये, जंगलामध्ये आणि पुण्यापासून 100, 150, 200 किलोमीटर लांब असतात. आणि तेही तुम्हाला 50 एकर, 70 एकर जेवढं ते क्षेत्र आहे तेवढं पूर्ण क्षेत्र तुम्हाला खरेदी करावं लागतं.
पण शाहिदभाऊ ते नावावरती होत नाही, हे लक्षामध्ये ठेवा.
नाही, काही क्षेत्र असतात जे शेतीच्या जमिनी असतात त्या होतात, पण तेवढं क्षेत्र आपण खरेदी करू शकणार आहे का?
हा, पण ते मग लाखोच्या भावाने गेलं ना साहेब, करोडोच्या भावानेच गेलं ना.
करोडोच्या भावाने जातात.
एवढं दम आहे का आपल्यामध्ये?
आता 10,000 रुपये गुंठा, एका गुंठ्यामध्ये 40 गुंठे, जर तुम्हाला 20 एकर क्षेत्र जर दिलं तर 20 एकर क्षेत्रामध्ये किती गुंठे होतात, तेवढे तुम्हाला ते द्यावे लागणार आहेत.
विचार करण्यासारखं पाहिजे.
आणि तेवढे आपण घेऊ शकत नाही आणि एवढ्या लांब आपण इन्व्हेस्टमेंट नाही करू शकत. ते काम मोठ्या मोठ्या बिल्डर लोकांचं, डेव्हलपर लोकांचं, इन्व्हेस्टर लोकांचं आहे. पण आपल्यासारख्या 1 गुंठा 2 गुंठे खरेदी करणाऱ्या माणसासाठी 10,000, 20,000, 50,000 किंवा 1 लाख. आता 1 लाख रुपये गुंठ्याची बी जागा घेताना तुम्हाला 50 ते 60 किलोमीटर लांब जावं लागतं, 10 गुंठे खरेदी करावी लागते. आता एक गुंठ्याने तुम्हाला सेपरेट प्लॉट तुमचा भेटत नाही.
बिलकुल
तरी बी तुमच्यासाठी आम्ही एक स्कीम आणली होती की फक्त 1 लाख रुपये गुंठा, 50,000 भरा, बाकीचे हप्त्यानी भरा. ते आंबी गावामध्ये होतं, तर त्यासाठी पूर्ण सोल्ड आउट झालं ते. आपण त्याची ॲडव्हर्टायझिंग करायचे विसरूनच गेलो. एक मध्ये एक आपण व्हिडिओ बनवला होता की 50,000 भरा, 5,000 रुपये हप्ता, 1 लाख रुपये गुंठ्याची जागा, तसे आले होते, पण ते सेल आउट झालेले आहे. आता परत नवीन तशीच काही स्कीम जर आली तर आम्ही 100% तुम्हाला ती पोहोचवू. पण त्याच्या आधी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ भेटणार नाही. आणि बेल आयकॉनला पण दाबायचं आहे, कारण की बेल आयकॉन दाबलं की जसा आमचा व्हिडिओ येणार तसं तुम्हाला नोटिफिकेशन येईल की आमचा नवीन व्हिडिओ आलेला आहे आणि लगेच तुम्ही ती जागा बघण्यासाठी येऊ शकता.
बिलकुल
आणि दुसरी गोष्ट, संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, कारण हा 10,000चा जो टायटल बघितला आणि आम्हाला कॉल केला तर तुम्हाला पण नाही समजलं आम्ही काय 10,000चं टायटल टाकलं त्याच्यामध्ये. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, ह्याच्यासाठी म्हणतो, संपूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला 10,000चं जे काही तुम्हाला माहिती दिली आहे ते पूर्ण समजेल की 10,000ला गुंठा आहे का तिथं लाखाला गुंठा आहे किंवा 5 लाखाला गुंठा आहे, त्याची माहिती पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच भेटेल मित्रांनो.
बिलकुल.
तर तुम्ही कृपया करून संपूर्ण व्हिडिओ बघा.
मंडळी, हे 22 लाख रुपए एकर किंवा 11 लाख रुपयामध्ये 10 गुंठ्यावाली शेती हे पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, आम्हाला डायरेक्टली तुम्ही संपर्क करू शकतात. अजून एक सांगायचं, आम्ही वारंवार विसरून जातो, पण बरेचसे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. सत्तर साहेब, 3000 रुपये द्यायला लागतात गाडी भाडा वगैरे. तुम्हाला काय वाटतं, योग्य चार्जेस आहे का नाही?
तर त्याच्याबद्दल एक माहिती सांगायची आहे. तर सणसवाडी, कासारी फाटा, वाघोली अगर इकडली विजिट असेल मित्रांनो, तर तुम्हाला 2000 रुपये द्यावे लागेल आणि सोलापूर यवत हायवेची जर विजिट असेल तर तुम्हाला 3000 रुपये विजिटला द्यावे लागेल. कारण हा खर्च तो काही आमच्या गाडीचा खर्च आहे, तो आमच्या काही खिशात पैसे नाही टाकायचे. तुम्ही दोघं आले, तिघं आले, दोघं आले तर ते काही तेवढीच लागणार आहेत. कारण एकटे आले तरी तेवढीच लागणार आहे, गाडीला पेट्रोल खर्च तेवढाच लागणार आहे. त्याच्यासाठी विजिट फीस ठेवलेली आहे मित्रांनो.
बिलकुल. आणि हे जे 3000, 2000 जे काय असणार, तुम्ही घेतलं, खरेदी खत झालं, तर आम्ही तुमचे एका झटक्यामध्ये देणार पैसे आणि तुम्हाला ह्या 3000ची पावती पण बनवून देणार आहे की तुम्ही 3000 रुपये दिले हे गाडी खर्च म्हणून. आणि जसं तुमचं खरेदी खर्च 7/12 झाला तर तुम्हाला तुमचे पैसे आम्ही रिटर्न करणार आहे. मंडळी, माहिती व्हिडिओमध्ये डिटेल कशी वाटली आम्हाला कमेंट करून तुम्ही सांगू शकतात. मी कासिम शेख, हे दोन्ही पटेल बंधू आणि हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूचे ऑफिस आणि हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूच्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल घंटीला दाबवा, कारण की खूप गरजेचं आहे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचणं. हे दोन चार शब्द बोलून आम्ही व्हिडिओला इथं समाप्त करतो. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.